नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीचा सण हा हळूहळू जवळ येत आहे आणि दीपावली म्हटली की प्रत्येक घरामध्ये दीपावलीची जय्यत तयारी सुरू असते आणि दीपावलीचे मुख्य आकर्षण हे लक्ष्मीपूजन असते. या दिवशी लक्ष्मीची आराधना करून तिला प्रसन्न करून घेऊन तिच्याकडून आपल्या घरासाठी आणि आपल्या घरातील प्रत्येकासाठी सुखसमृद्धीचे दान मागायचे असते. आणि या लक्ष्मी कुबेर धन पोटली ही बनवण्याची किंवा या दिवशी तिचे पूजन करण्याची सुद्धा ही परंपरा फार पूर्वीपासून आहे. आणि अशी लक्ष्मी कुबेर धन पोटली घरच्या घरी प्रत्येकाला कशी बनवता येईल आणि त्यासाठी कोणत्या साहित्याची आवश्यकता आहे याची आज येथे माहिती देणार आहे. सर्वप्रथम लक्ष्मी कुबेर धन पोटली बनवण्यासाठी लाल रंगाचे किंवा गुलाबी रंगाचे कापड असावे. हे कापड शक्यतो सिल्कचे असावे किंवा बाजारामध्ये सध्या अशा सोनेरी रंगाच्या किंवा लाल रंगाच्या पोटल्यासुद्धा विकत मिळतात, त्या घेऊन याव्यात. आणि यासाठी जी साहित्य लागणार आहे ते सुद्धा आता सांगणार आहे. लक्ष्मी कुबेर पोटली बनवण्यासाठी सुपारी जी अखंड आहे, किडलेली नाही अशी सुपारी घ्यावी. त्याचबरोबर गोमती चक्र, त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या कवड्या, लवंगा, वेलची, अक्षदा म्हणजे अखंड तांदूळाचे दाणे हे हळद किंवा कुंकू यापैकी एखाद्या पदार्थाने रंगवलेले असावे. त्याचबरोबर कमळ बीज ज्याला कमळगट्टा म्हणतात ते, त्यानंतर धने, नागकेशर, 8 लाल गुंजा, 8 सफेद गुंजा, त्याचबरोबर दुर्वा, शमीपत्र, शतावरी, जटामासी, बेलफळाचा सुकलेला जो गाभा असतो त्याचा थोडा भाग ज्याला बेलफळाचा मगज म्हणतात, त्यानंतर अत्तर, काळी हळदीची गाठ, पिवळ्या हळदीची गाठ, जर काळ्या हळदीची गाठ नाही मिळाली तर पिवळ्या हळदीची गाठसुद्धा चालू शकेल. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी चांदीचे नाणे ज्यावर लक्ष्मीचा छाप आहे असे, नाहीतर एक साधा चलनी रुपयासुद्धा चालू शकतो. त्याचबरोबर भीमसेनी कापूर आणि एक लक्ष्मी कुबेराचा फोटो किंवा यंत्र या सर्व सामुग्र्या घ्याव्यात. या एकूण 27 सामुग्र्या आहेत. यातील ज्याला जितक्या जमतील तितक्या सामुग्र्या घ्याव्यात. शक्यतो ह्या सामुग्रींची संख्या विषम संख्येत असावी. यातील 5 वस्तू, 8 वस्तू किंवा 11 वस्तू जरी मिळाल्या तरीसुद्धा त्या चालू शकतात. एकंदरीत ही 27 सामुग्रींची नावे सांगितलेली आहेत. 27 ही संख्या नक्षत्रांची संख्या आहे, म्हणून याची संख्या ही 27 आहे.
आणि या सर्व साधन सामुग्रीमधील ज्या वस्तू आहेत त्या एकतर औषधी वनस्पती आहेत आणि जल उत्पन्न वस्तू आहेत. लक्ष्मी ही पाण्यातून म्हणजे समुद्रातून उत्पन्न झालेली आहे आणि म्हणूनच ज्या वस्तू पाण्यातून निर्माण झाल्या आहेत म्हणजे गोमती चक्र, त्यानंतर कवडी या वस्तू या समुद्रात किंवा नदीमध्ये उत्पन्न होतात आणि म्हणून याचे महत्त्व आहे. आणि यातील काही वस्तू ह्या ऐश्वर्य संपन्नता आणि लक्ष्मीप्रदायक अशा आहेत. गृहस्थाश्रमी जीवनामध्ये लक्ष्मीची आराधना करून लक्ष्मीला प्रसन्न करणे हे अत्यंत गरजेचे आहे, कारण जीवन जगण्यासाठी धनाची आवश्यकता ही प्रत्येकाला असते. अशा या सर्व वस्तू घेऊन त्या स्वच्छ असाव्यात, त्याला कीड वगैरे लागलेली असू नये. अशा या वस्तू घेऊन त्या या लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा पोटलीमध्ये भरून त्याची पंचोपचार पूजा करावी. त्याचबरोबर अष्टलक्ष्मींचे आवाहन करून त्यांना नमस्कार करून त्यानंतर त्याची विधिवत पूजा करावी, म्हणजे धूप, दीप, नैवेद्य इत्यादी दाखवून. त्यानंतर ज्यांना शक्य आहे त्यांनी या पोटलीसमोर श्रीसुक्ताचे 16 पाठ करावेत किंवा महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणावे किंवा लक्ष्मीचा कोणताही जप जो तुम्हाला माहीत असेल, येत असेल असा कोणताही जप करावा. आणि त्यानंतर ही लक्ष्मी कुबेर धन पोटली आपल्या तिजोरीत किंवा पूजास्थानी किंवा आपल्या धान्याच्या कोठारामध्ये जिथे आपण धान्य साठवणूक करत असतो या अशा ठिकाणी ठेवावी. जे व्यापारी आहेत किंवा ऑफिस आहेत त्यांनी आपल्या घरासाठी आणि एक आपल्या ऑफिससाठी सुद्धा अशा 2 लक्ष्मी कुबेर पोटल्या या बनवाव्यात. ही पोटली एक वर्षापर्यंत आपल्या तिजोरीत सुरक्षित ठेवावी. त्याचबरोबर जेव्हा जमेल तेव्हा त्याची उदबत्ती ओवाळून पूजा ही अवश्य करावी. एक वर्षानंतर जुनी झालेली पोटली ही नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावी आणि पुन्हा नवीन पोटली तयार करावी. अशी पोटली प्रत्येकाला घरच्या घरी करणे हे सहज शक्य आहे, परंतु ज्यांना या वस्तू मिळवणे दुरापास्त आहे त्यांच्यासाठी लक्ष्मी कुबेर धन पोटली ही जर तुम्हाला हवी असेल तर ही तुम्हाला मागवून मिळू शकेल आणि त्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपली नोंदणी अवश्य करावी. ही सुविधा मर्यादित कालावधीसाठी असणार आहे. ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर आपली ऑर्डर जरूर नोंदवावी. अशा रीतीने आज आपण लक्ष्मी कुबेर धन पोटली घरच्या घरी कशी बनवायची याची पद्धत समजून घेतलेली आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आज येथेच थांबूया. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.